हॅलो.
कसे आहेत काका?
हा बरं आहे. अहो कधी येताय तुम्ही?
त्यासाठीच फोन केला तुम्हाला, म्हटलं आईन मी येतोय मुलगी बघण्यासाठी.
हा नाही नाही, या बिंदास या आज.
चालेल चालेल.
कसं आहे, बागा बगीचा एकदा उरकून टाकलं म्हणजे पुढच्या कार्याला मोकळं आपण.
हो तेच म्हटलं, एकदा समोर बघून झाल्यानंतर काय वाटायचं नाही.
हा हा चालतंय, नक्की या मग.
हो चालेल चालेल, येतो.
ए इकडे रे.
काय हो?
हे बघ.
काय?
त्या पोराकडच्यांचा फोन आलता. आता पोराकडच्यांचं म्हणजे कोण येतावा त्याच्या घरात, ते म्हातारीन ते पोरगा, दोघच आहेत.
हा.
ती आज बघायला येणार आहेत
हम्म.
हॅलो नाना.
बर का. त्या तायडीला बघायला येणार आहेत आज पोराकडची.
हा येणारच ना?
हा तर तिला आवरून ठेव आणि तिला म्हणावं आता नीट वाग जरा, ते काय असेल ना मागचं सोडून द्यायचं.
ती समोर समोर सांगाय त्याला. अरे तायडे, तायडे हो.
ऐकलं का ग?
ये बाहेर ये.
हे बघ, तुला बघायला आता ते पोरगा आणि त्याची आई येणार आहे. घरात काय दुसरा गडी माणूस नाही कोण त्यांच्या. तेव्हा ती आल्यावर नीट आवरून ये तुझं आणि व्यवस्थित बोल, नीट वाग, उत्तर दे. काय
पण मी सांगितलेलं आहे मला नाही लग्न करायचं लगेच.
तुला लय अक्कल आल्यागत बोलू नको. काय असेल ना तुझं ते मागचं सोडून द्यायचं, सांगितलंय तेवढं कर.
पण मला करायचंच नाही लग्न, तुम्ही कसं काय बळजबरी करताय?
ए जास्त नको बोलू, लग्नाला तयार व्हावं लागेल तुला, कळलं का?
मी होतच नाही आणि करतच.
ए तिला सांग नीट समजून, लग्नाला तयार हो म्हणावं.
सांगते बाबा मी समजून, नको ओरडू तिला.
तिला म्हणजे तो डोका चोडून ठेवली म्हणून एवढी तुरतुर बोलते ती, देते का शब्द पडून खाली?
हा मी डोकं सोडून ठेवली आहे. हम्म.
कवर तिला अशी तिथे घरात पुजून ठेवायची? चांगलं पाहुणे आहेत ना ती.
आता
बरे ते सगळं जाऊ द्या. आणि हे बघ, ती माणसं आल्यावर काय प्रश्न विचारतील, व्यवस्थित उत्तर द्यायची, नीट वागायचं तिथं जरा सोमवारात असल्यागत, ज्ञान गेल्यागत करू नको लय.
सांगते तिला समजून मी, नका लय बडबड करू तुम्ही पण.
हा
तुम्हाला तर काय सदा नका वरडायची सवय लागलेली.
नाही तर थोबाड फोडीन त्या माणसांसमोर. आणि तुला जाते काय आवरायचं ते आवरून ये पार्लर मध्ये जाऊन, तोंड बिंड रंगून ये.
कशाला पण माझा क्लास झालाय ना.
पार्लरची काय गरज नाही. हा वैष्णवी उरक तिचं घरात नेऊन.
हा चला ताई.
चल.
हा हिचा क्लास झालाय नाही का, घरी एक याड आहे की हिचं शान ती.
हा चालतं, बसा मग, मी पण उरकितो.
आवर जरा, पाहुण्यांना काय लागतंय काय नाही बघ.
अरे या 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 नितीन राव, या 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 ताई या, बस मी सांगतो जरा. ए अरे पाहुणे आल्यात बघ.
आले आले.
काय लय त्रास नाही झाला प्रवासाचा?
अजिबात नाही, ऊन भरपूर आहे फक्त.
हा तेच उन्हातानाचं म्हणलं.
आलाच होय. आले, पाणी घेऊन आले मी.
बरं ऐका ना, परत कसं आहे, पुढे जायचं यात्रेला, मुलीला बोलवा ना.
हा. नाही सांगतो मी त्यांना. ए अरे ते चहा पाणी ते सगळं संगच घेऊन या.
बर बर आले.
कामाचं कसं काय, बरं चाललंय का तुमचं?
हो छान चाललंय
तेवढं बरं आहे, तुम्ही चिटकून गेला आपल्या त्या कंपनीत.
सगळं. आजकाल ते होमवरून चाललंय, घरून चाललंय सगळं.
पोरगा आहे माझं ह्यो. दे पाहुण्यांना दे आधी.
तसं चहा घेत नाही बरं का.
नाही घरच्या दुधाचा आहे आपला.
आणि हा म्हणतो सरबत तरी कसं पाहावं, घरी आल्या आल्या आंबट तोंड तरी कसं करावं.
अहो ते जुन्या काळची पद्धत आहे, चहाच लागते याला.
हा ना तेच. छान होता.
बरं तुम्हाला काही विचारायचंय ना विचारून घ्या.
नाव विचारायचं, नाव सांगा ताई.
प्रिया.
पूर्ण नाव सांग ना, वाऱ्या सोडा का बाप.
प्रिया नाना शेळके.
असं पूर्ण नाव सांगावं. हा बाप आहे ना तुला? का जर्शीच्या इंजेक्शनावरली तू?
हा हो, पोरगी सांगायला लागली, बस की ग.
स्वयंपाक येतो?
थोडं थोडंच येतो.
बर.
शिकन शिकन शिकते ती.
नॉनव्हेज
नाही खात मी.
नाही पण मला आवडतं.
अहो करून देईन तुम्हाला. हा तुम्ही बी काय अग्रीमेंट केला का?
तेच आधीच थोडं विचारलेलं बरं.
नाही हुशार आहे पोरगी आमची, तुम्हाला काय पाहिजे ना सगळं शिकून घेईन.
आम्हाला थोडं शेत पण आहे, शेतात येईल का?
तिला सगळं जमतंय, सगळं घरातलं काम. सांग की अगं तुला काय काय जमतंय ती.
शेतात आम्हाला शेत पण आहे.
शेती नाही करणार मी.
अहो शेती नाही करणार म्हणजे कसं आहे माहितीये का, शिकलेली पोरगी आहे, नवीन पोरगी, त्यांच्या डोक्यात असते थोडंफार.
अहो आमचं म्हणणं काय, आम्ही तर खुरपा नाही लावणार, बाया गेलेल्या असतात, फक्त नजर जरी टाकली ना तरी फरक पडतो घरातल्या माणसाने. आता आमचंच आहे तिचंच आहे.
हा मग अहो एकदा संसाराची गोडी लागली ना माणूस करतोय बरोबर सगळं. हा <laughs> हे बघ तुला काय विचारायचंय का विचारून घे.
हा त्यांना विचार, काय विचारत असेल तुला ती.
मला नाही काही विचारायचं.
लाजती ती जरा.
लय लाजते माझी मुलगी.
नाही होय ना, हो. सो आता कसं आहे, ओळख नाही आणि आपल्यात कसं 5 मिनिटाची भेटू थोडस ठरवितात, पण तरी पण आम्हाला ती मुलगी आवडली. फक्त काय आहे, थोडी रोकटोक आहे.
हा, नाही, तिचं बोलणं आहे ना आधीपासून स्पष्ट आहे, लाडात वाढली आमची.
लय लाडाची लेक आहे माझी.
असं माझं तर काय म्हणणं आहे हो का, आमच्या घरात आम्ही दोघंच आहेत आणि मुलगी पण छान आहे, तर माझी काही हरकत नाही, म्हणजे लग्नाला तयार आहे मी.
हा.
तिला विचारून घ्या आणि आम्हाला कळवा.
हा, लगेच कळवतो. आणि तुम्हाला तरी नापास करण्यासारखं काय आहे, हा? अहो, तुमच्या वडिलांची आणि माझी आधीपासूनच ओळख होती, मला तुमच्या घराबद्दल सगळी माहिती. तेव्हा आमचं पण काय आहे, तुम्हाला नकार येईन असं अपेक्षा धरूच नका तुम्ही. म्हणजे जवळपास आमचा होकार आहे असं समजूनच चला तुम्ही.
होकार आहे नाही होकारच आहे आमचं. कशाला आहे का?
तरी पण ना माझं काय म्हणणं आहे, तुम्ही मुलीला विचारा आणि आम्हाला कळवा.
हा.
हा.
अहो, मुलीला विचारूनच बोलावलं तुम्हाला इथं. बरं चला जाऊ द्या.
मुलगी आपल्या शब्दाच्या बाहेर नाही, सांगा त्यांना.
हा हा.
बरं बरं, आता येतो आम्ही. बघा कशी बैठक काय, आम्ही आता आमचे चुलते वगैरे सगळ्यांना बोलू आणि फायनल करून टाकू आपण मग.
हा हा. हा हा हा. हा चालतंय, लगेच. त्याला काही वेळ लावायचा आहे?
येऊ का मग?
चालतंय.
चला.
हा, ए उचल सगळं, चल. आलो पाहुण्यानं सोडून.
हो हो, या.